नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत हनुमान साक्षात दर्शन करण्याचा शक्तिशाली मंत्र. मित्रांनो, हा मंत्र आपण जर विधिपूर्वक पाठ केला, याचे स्मरण केले, याची विधी केली तर निश्चितच हनुमान आपल्याला दर्शन देतील आणि आपल्या सर्व कामना, सर्व मनोरथ लवकरच पूर्ण करतील. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन जरूर दाबा. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया ही हनुमान साधना आपल्याला कशा प्रकारे करायची आहे. तर मित्रांनो, ह्या साधनेची सुरुवात शुक्ल पक्षाच्या पहिल्या मंगळवारी करा. मंगळवारी रात्री दहा वाजेच्या नंतर आपण स्नानादीने शुद्ध होऊन शुद्ध <clears throat> लाल रंगाचा लंगोट बांधा आणि बसण्यासाठी सुद्धा लाल रंगाचे आसन घ्या आणि नंतर आपल्यापुढे एक पाट ठेवून त्या पाटावर लाल रंगाचे वस्त्र टाका आणि त्यावर नंतर हनुमंतराची मूर्ती ठेवून त्याची पंचोपचार पूजा करा. पूजामध्ये लाल कनेरीचे फूल अवश्य वाहा आणि हनुमानजीला गूळ आणि फुटाणे याचा नैवेद्य चढवा. त्यानंतर रुद्राक्षाच्या माळ्यावर या मा या मंत्राचा एकवीस माळा प्रतिदिन जाप करा. साधना आपल्याला करायची एकवीस दिवस. तर मित्रांनो, ही साधना ज्या दिवशी तुम्ही चालू कराल त्या दिवशीपासून तुम्हाला कसल्या ना कसल्या प्रकारच्या दिव्य शक्तीचा अनुभव होईल. हनुमंतराय तुम्हाला कोणत्या तरी रूपात दर्शन देण्याची कोशिश करतील किंवा एखादी गुप्त शक्ती, एखादा दिव्य प्रकाश आपल्यासमोर येईल. पण आपण न घाबरता सदैव ही साधना चालू ठेवायची आहे. एकवीसव्या दिवशी याच प्रकारे साधना करून आपण हनुमानजीची विनंती करायची आहे. तर निश्चितच मित्रांनो, एकवीसव्या दिवशी हनुमानजी आपल्याला साक्षात दर्शन देतील आणि दर्शन देऊन आपली जे काही इच्छा आहे, जे काही मनोरथ आहे ते निश्चितच पूर्ण करतील. तर मित्रांनो, या कलियुगामध्ये जर हनुमानजीचे दर्शन करायचे असेल, त्यांच्याकडून जर कोणता इच्छित वर प्राप्त करायचा असेल तर हा मंत्र खूपच शक्तिशाली आहे आणि सिद्धसुद्धा आहे. या मंत्राचे आपण या प्रकारे साधना केल्याने निश्चितच हनुमानजी आपल्याला साक्षात दर्शन देतील आणि आपली सर्व इच्छा एका मिनिटामध्ये पूर्ण करतील. तर मित्रांनो, ही साधना करा आणि हनुमानजीचे साक्षात दर्शन जरूर घ्या. कमेंटमध्ये जय हनुमान लिहा विसरू नका आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.